नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्याचा दर वाढीला ब्रेक नाहीच, आजचे भाव बघून भरेल धडकीस. सणासुदीच्या काळात भारतात सोन्या चांदी खरेदी करणाऱ्यांचा ट्रेड वाढताना दिसत आहे. पण गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या किमतीने मोठा उच्चांक गाठला आहे, तर चांदीच्या दरातही मोठी वाढ दिसून आली आहे. मित्रांनो, गुड रिटर्न या वेबसाईटनुसार मंगळवारी 1 ऑक्टोबर 2024 रोजी 24 कॅरेट 10 ग्रॅम 1 तोळा सोन्याचा भाव 76,910 रुपयावर पोहोचला होता. पण आज यामध्ये 540 रुपयांनी वाढला असून याची किंमत 77,450 रुपये झाली. तर 22 कॅरेट सोन्याचा भाव 70,500 रुपये इतका आहे, जो 500 रुपयांनी वाढून त्याची किंमत 71,000 रुपये झाली आहे. त्याचबरोबर 1 किलो चांदीची किंमत 95,000 रुपयावर पोहोचली आहे. उपादान शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे भारतात सोन्या चांदीच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. मित्रांनो, देशातील मोठ्या शहरामध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव 77,000 रुपयाच्या पुढे व्यवहार करत आहे. हा वाढता दर सोने बाजारासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जात आहे. सोन्याच्या किमतीने होणाऱ्या या वृद्धीचा परिणाम बाजारातील अस्थिरता आणि जागतिक आर्थिक घडामोडीवर दिसून येत आहे. सोन्या चांदीच्या दरामध्ये रोज बदल होत असतात. कधी सोन्या चांदीच्या दरात वाढ होते तर कधी घसरण पाहायला मिळते. आगामी काळात सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याची भीती असल्याने सोन्याच्या दागिन्याची मागणी 50% वाढली आहे. मित्रांनो, 22 आणि 24 कॅरेटमध्ये सोन्याचा फरक काय आहे? सोन्याची शुद्धता प्रामुख्याने कॅरेटमध्ये मोजली जाते. दागिन्याच्या तुकड्यामध्ये किंवा सोन्याच्या वस्तूमध्ये किती शुद्ध सोने समाविष्ट आहे हे कॅरेट प्रणालीमध्ये दर्शवते. भारतातील सर्वात लोकप्रिय कॅरेट मूल्य 24, 22 आणि 18 आणि 14 आहे. शुद्ध सोने 24 कॅरेटला मानले जाते, ज्यामध्ये 99.9% शुद्ध सोने असते. उर्वरित कॅरेटमध्ये तांबे किंवा चांदीसारख्या मिश्र धातूचा समावेश होत असतो. मित्रांनो, तुम्हाला असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.